हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी राजमा घेतला आहे. हा राजमा मी रात्रभर भिजत ठेवला होता आणि पाहू शकता छान असा हा राजमा भिजला आहे. आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि कुकरला याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आज मी हा राजमा सर्व कुकरमध्ये घालून घेत आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी घालणार आहे आणि थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे. नंतर आपण भाजी बनवताना मीठ घालणार आहोत. आता कुकरचं झाकण लावून याच्या आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपला राजमा शिजतोय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी दालचिनी, लवंग, मिरी, तेजपत्ता, बडीशोप, जिरे आणि मोठी वेलची घेतली आहे. आता हे आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे. तेल जास्त गरम करायचं नाही आहे. नॉर्मल तेल गरम झालं थोडं की मग यामध्ये आपल्याला हे घालून एक 2-3 सेकंद हे अगोदर परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर हे मसाले करपू शकतात. आता 1-2-3 सेकंद आपण हे मसाले भाजून घेतले की आपल्याला यामध्ये लगेचच कांदा घालायचा आहे. तर इथे मी 3 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले आहेत. असे मोठे मोठेच आपल्याला हे कांदे कट करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कांदा देखील तेलामध्ये हा मिक्स करून घेऊया आणि आपल्याला कांदा जास्त गोल्डन होतपर्यंत परतायचा नाही आहे. कांदा थोडा मऊसूत होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक अद्रकचा तुकडा घालायचा आहे आणि भरपूर असा लसूण घालून घ्यायचा आहे. आता अद्रक, लसूण आणि कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मऊसूत होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी 3 मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतले होते, ते सुद्धा आपल्याला कांद्यासोबत मऊसूत होतपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे मी कांदा, टोमॅटो आणि बाकीचे सर्व मसाले छान असे परतून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी घातल्यानंतर पुन्हा हे एकदा मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करून आपल्याला हा मसाला थंड व्हायला ठेवायचा आहे. आता मसाला थंड झाला आहे. आता याला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी पाण्याचा वापर न करता हे बारीक वाटून घेतलं आहे. टोमॅटो घातलं आहे त्यामुळे याला पाणी सुटतं आणि छान असं बारीकसुद्धा वाटलं जातं. आता गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे सर्व. मसाला घालायच्या अगोदर तेल जास्त गरम करायचं नाही, नाहीतर मग ते अंगावरती उडलं जातं. आता आपल्याला मसाला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. एक 5 मिनिटभर आपल्याला मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला तेलामध्ये परतला की भाजीची टेस्ट ही छान लागते. तर पाहू शकता एक 5 मिनटं मी मसाला छान असा परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. तर इथे मी लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद आणि आपल्या ठेवणीतला मसाला घेतला आहे. आता या मसाल्यांसोबत हे मसालेसुद्धा 1-2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथे मी मसाले 2 मिनटं छान असे परतून घेतले आहेत आणि आपल्या मसाल्याला कलर देखील खूप छान असा आला आहे. आता यामध्ये आपण जो राजमा शिजवून घेतला होता तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकता राजमाच्या मी 4 शिट्ट्या घेतल्या होत्या आणि राजमा देखील छान असा मऊसूत शिजला आहे. आणि राजम्यातलं पाणी मी बाजूला काढून ठेवलं आहे, ते नंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हा सर्व राजमा आपल्याला ह्या मसाल्यांसोबत चांगला परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर आपल्याला हा राजमा परतून घ्यायचा आहे.
तर पाहू शकता इथे मी राजमा 1 मिनिटभर छान असा परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी तुमच्या आवडीनुसार, तुम्ही भाजी कितपत घट्ट किंवा पातळ ठेवणार आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. तर पाहू शकता इथे मी जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही. आपल्याला आता याला छान अशी एक मोठी उकळी काढून घ्यायची आहे. आपला राजमा शिजलेला आहे त्याच्यामुळे याला जास्त आपल्याला शिजवत बसायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पाहू शकता इथे मी चांगली अशी उकळी काढून घेतली आहे आता याला. तर खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट देखील ही भाजी झाली नाही आहे. आता यामध्ये आपल्याला एक सिक्रेट मसाला घालायचा आहे, तो म्हणजे आपल्याला किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाला घातल्यानंतर हे पुन्हा सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण भाजी मिक्स करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही राजम्याची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.